सर्वांना सुप्रभात ते नमस्कार. मी आहे वैष्णवी आणि आज आम्ही चाललोय शेतामध्ये, कारण आम्हाला पेरायची आहे मका. तर सकाळचे 7:15 झालेत आणि आज आहे रविवारची सुट्टी. आम्ही शेतात चाललोय. खूप भारी वाटते. थंडी तर काही आज वाजतच नाहीये. रोज कॉलेजला जाताना खूप गार लागायचं, आता काहीच वाटत नाही, कारण शेतात चाललोय. शेतामध्ये खूप भारी वाटतं, बरोबर ना? #कृषीकन्या. गजा पण यायचं म्हणत होता, पण मका टाकायची आणि तिथं काही गवत पण नाही ना. म्हणलं आपण पुढे मका पेरत जायचो आणि तो पाठीमागनं मका वेचत यायचा. आता ना शेतातून ना खूप छान असा सूर्यभाऊचा व्ह्यू दिसतोय, मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला सांगते, सकाळ सकाळ शेतात, त्याचबरोबर छान असा सकाळचा उगवलेला सूर्यभाऊ आणि आज तिकडून अभंग ऐकू येत आहे. सकाळचं वातावरण प्लस अभंग प्लस सूर्याभाऊचं दर्शन इतकं भारी वाटतंय ना, खरंच छान वाटतं, खरंच खूप छान वाटतं. या मका टाकायला. मी आहे कृषी कन्या, समजलं का तुम्हाला? कृषी कन्या म्हणतात मला. मी इकडे मका टाकते आणि तिकडे मम्मी पप्पा मका टाकत आहेत. आम्ही हॅलो, हाय पप्पा. This is called as a गावाकडची छान अशी लाईफ. माझी मका संपत आलेली आहे आणि तिकडे मला मका आणायला जायचे. हा, खरंच खूप छान वाटते. आम्ही तेवढं रान टाकले तिथून इथपर्यंत आणि इकडं पलीकड आमचा हा डोंगर आहे ना, त्याच्या पाठीमागं आहे. मग तिकडं जायचे टाकायला.
तर आमची आता मका टाकून झाली इथल्या रानातली. तर मग आम्ही छान असं उसाच्या सावलीला बसलोय आणि हे शेत ना उसाचं भिजवलेलं आहे, त्यामुळे ते गार गार छान वाटत आहे. आणि असं वाटतंय की इथंच झोपावं दुपारचं, तर इतकं भारी वाटतंय.
हे आमचं ऊस.
हा आमचा ऊस आहे बरं का. आज आमच्या कॉलेजला सुट्टी. माझ्या मते ना कॉलेजला सुट्टी असणं is temporary, but कॉलेजला सुट्टी असल्यावर शेतात येणं, सॉरी, शेतात येणं is permanent for me, बरोबर ना? तर हा आमचा छान असा ऊस आणि इथे भिजवलेलं आहे आमचं ऊसाचं शेत आणि इथे खूप छान अशी थंड थंड हवा आहे, जणू काही AC लावली. AC पेक्षा पण भारी बोलायचं झालं तर बरं का, कारण नॅचरल हवा म्हणतो त्याला, नॅचरल बोले तो नैसर्गिक. फायनली इथे सऱ्या सोडायला सुरुवात झाली. आमचं मका टाकून झालं आणि पप्पांनी सऱ्या सोडायला सुरुवात केली. मग आता आम्ही घरी जाणार आहोत, पण मी पण थोड्याशा सऱ्या सोडणार आहे. चला पाहूया मी कसं ट्रॅक्टर चालवते, I mean आमचा लालपरा कसं चालवते.